फ्रेंड्स, नेहमी आपल्याला हा प्रॉब्लेम येत असतो, ज्यावेळेस आपण नाश्त्यासाठी पोहे बनवायला घेतो ते पोहे बनल्यानंतर ते लुसलुशीत मऊ असे होत नाहीत, ते कोरडे होतात. तर आज आपण त्यावर एक ट्रिक बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये पोहे बनवायचे ते एखाद्या चाळणीमध्ये चाळून घ्यायचे आहेत. चाळणीने चाळून झाल्यानंतर डायरेक्ट आपल्याला चाळणीमध्येच हे धुवायचे नाही आहेत, तर आपल्याला सेपरेट एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. काढलेले पोहे जे आहेत ते आता आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन पाण्याने हे पोहे जे आहेत ते व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर पोहे जे पाणी आहे ते काढल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. अगदी तीन चार चमचे पाणी घालून आपल्याला आता हे पोहे जे आहे कमीत कमी दहा मिनटं झाकून ठेवायचे आहेत. दहा मिनटं हे पोहे झाकून ठेवल्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय की जे पोहे आहेत ते एकदम नरम भिजलेले आहेत. आणि आपण ज्यावेळेस पोहे बनवतो त्यावेळेस हे पोहे जे आहेत ते एकदम छान मऊ लुसलुशीत बनतात आणि खाण्यासाठी पण एकदम छान लागतात. अशा पद्धतीने बनवलेले पोहे अजिबात कोरडे होणार नाही. चला तर मग दुसऱ्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. इथे आपण चहा घट्ट होण्यासाठी काय करायचं हे बघणार आहोत. सगळ्यात आधी चहाला जेवढं काही पाणी आपण वापरतोय ते सगळ्यात आधी गरम करून घ्या. गरम केलेल्या पाण्यामध्ये आलं आणि जे काही तुम्ही घालणार असाल तर ते घाला आणि गरम केलेलं पाणी जे आहे हे पाणी पूर्ण गरम झाल्यानंतर एक उकळी आल्यानंतर ह्यामध्ये चहा पावडर घालायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला चहा पावडर घातल्यानंतर जे चहाचा रंग आहे तो छान येतो, शिवाय चहा घट्ट होण्यास इथे मदत होते. आणि त्यानंतर मग आपल्याला हवी त्या प्रमाणात साखर घालायची आहे आणि चांगलं याला उकळून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला एक दोन उकळ्यांमध्येच दूध घालायचं नाही आहे, कमीत कमी आपल्याला एक चार पाच उकळ्या ह्या चहाला येऊ द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे दूध घालायचं आहे. थोडासा चहा जो आहे तो आटल्यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. छान चहा घट्ट होतो, रंग छान येतो आणि चवीला पण छान लागतो. नेहमी आपल्याला हे बघण्यात येतं, आपल्याकडे असणाऱ्या डाळी ज्या आहेत त्या महिन्याभरातच खराब व्हायला लागतात, त्याला जाळं लागतं, कीड पडते, किडे दिसायला लागतात. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक करणार आहोत. सगळ्यात आधी जेवढे पण आपली डाळ आहेत ती तुरीची असू दे किंवा मुगाची असू दे किंवा इतर कुठलीही डाळ असू दे, ती आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा तेल घालायचं आहे. आपण जे स्वयंपाकासाठी तेल वापरतो तेच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि आता ही ज्या डाळी आपण तेल घातलेल्या ज्या डाळी आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. सगळ्या डाळींना तेल लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी डाळ आहे ती आपल्याला आपल्या जर गॅलरीत ऊन येत असेल, खिडकीत ऊन येत असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आपल्याला दिवसभर नाही ठेवायची उन्हात, एक अर्धा एक तासभर आपल्याला ही उन्हामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर डब्यात भरून घ्यायची आहे. यामुळे डाळींना अजिबात कीड लागणार नाही आणि जाळं लागणार नाही. आता आपण पुढच्या टिपकडे, शेवटच्या टिपकडे वळालेलो आहोत. आपल्याकडे असणारे बटाटे तसंच आलं यांना एवढ्या प्रमाणात माती लागलेली असते, एकदम घट्ट चिकटलेली असते. तर ही माती जी आहे ती आपल्याला लवकर निघण्यासाठी एक ट्रिक करायची आहे. जास्त प्रमाणात बटाटे आणि जर आलं हवं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, जेवढ्या प्रमाणात बटाटे आणि आलं आहे ते आपल्याला पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनटं भिजवून ठेवायचे आहेत. आणि तुम्ही बघाल तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, आपोआप ही जी माती आहे ती सैल होऊन खाली पडायला लागते. आणि एकदा का दहा मिनटानंतर ही माती पूर्ण निघून गेली की आपल्याला फक्त हा बटाटा किंवा आलं जे आहेत ते स्वच्छ अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सुरण जे आहे, बीट, गाजर, मुळा यांना देखील माती चिकटलेली असते, ती देखील आपल्याला अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजवून एकदम सोप्या पद्धतीने स्वच्छ करता येते. या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या प्रत्येक स्त्रीला स्वयंपाकघरामध्ये कामा येणाऱ्या आपल्या काही खास टिप्स. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर याला नक्की शेअर करा. आणि हो, अजून चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता मी तुमचा निरोप घेणार आहे. नमस्कार.